आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वोच्च नेते व भारताचे यशस्वी पंतप्रधान सरेंद्र नरेंद्र श्री नरेंद्रजी मोदी साहेब तसेच राष्ट्रीय अध्यक्ष जे पी साहेब महाराष्ट्राचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब आणि सन्माननीय प्रभारी रवींद्रजी साहेब यांच्या नेतृत्वातून गेल्या चार महिन्यापूर्वी संघटनात्मक बांधणी करण्यासाठी नवीन पर्व सुरू करण्यात आलं याच्यासाठी सर्वात अगोदर प्राथमिक सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आलं याच्यामध्ये आम्ही सर्वच कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या खूप तन मन अर्पण करून अगदी तळमळीनं आम्ही स सक्रिय सदस्य नोंदणी करण्यापर्यंतचं काम आम्ही पूर्ण केलं त्यानंतर पार्टीचे आदेश आम्हाला मिळाले की आपल्याला बूथ समित्यांचं गठन करायचं आहे आणि त्या प्रमाणामध्ये जवळपास प्रत्येक मंडळातून आमच्या अहमदपूर मतदारसंघातून त्यातल्या त्यात अहमदपूर तालुक्यामध्ये तीन मंडळ या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहेत याच्यामध्ये अहमदपूर शहर अहमदपूर ग्रामीण आणि त्यानंतर किनगाव हे एक मंडळ निर्माण करण्यात आलं या तिन्ही मंडळातून आम्ही जवळपास नव्वद टक्के कमिट्यांची स्थापना आम्ही करून पक्ष कार्यालयाकडे आम्ही दिल्या आणि त्याचीच पावती म्हणून पक्ष कार्यालयाने मंडळाच्या अध्यक्षपदाची धुरा या ठिकाणी अहमदपूर मंडळातून आमच्या तिघांवरती म्हणजेच अहमदपूर शहरातून माझे सहकारी माझे मित्र आम्ही जी रेड्डी अहमदपूर ग्रामीणमधून दुसऱ्यांदा मला या ठिकाणी संधी मिळाली म्हणून मी माझ्या नेतृत्वाचे सर्वांचे धन्यवादही मानतो म्हणून अहमदपूर ग्रामीणमधून मला संधी या ठिकाणी दुसऱ्या वेळेस मिळाली आणि किनगाव किनगाव मंडळातून या ठिकाणी चंद्रप्रकाशजी हंगे माझे मागच्या मंडळातील सरचिटणीस म्हणून ज्यांनी माझ्यासोबत काम केलं त्यांना या ठिकाणी मंडळाध्यक्ष म्हणून त्यांना या ठिकाणी निवड करण्यात आली मी मग आमचे जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य देशमुख मालक आमच्या जिल्ह्याचे महामंत्री सन्मान्य डॉक्टर भारतभाऊ चामे आमचे ज्येष्ठ नेते सन्मान्य त्र्यंबकाबा गोटे सन्मान्य ज्येष्ठ नेते राजकुमारजी मजगे साहेब आमचे मार्गदर्शक मोठे भाऊ आणि या विधानसभेचे विस्तारक सन्मान्य चंद्रशेखरजी डांगे साहेब या सर्वांचे ज्यांची हेंगणे माजी संघचालक व आमच्या सन्माननीयला तसेच आमच्या अखिल परिषदेचे संचालक सन्माननीय बजरंग दलाचे अध्यक्ष या सर्वांचे आणि आमच्या कार्यकर्त्यांचे मी आभार व्यक्त करतो आम्हाला या ठिकाणी संधी दिली पुनशे एकदा चांगल्या पद्धतीनं काम करून दाखवीन भारतीय जनता पार्टीचा तळागळापर्यंत नरेंद्र मोदी साहेबांच्या व सन्मान्य देवेंद्रभाऊ फडणवीसांच्या योजना जनसामान्यापर्यंत पोहोचवणं हेच एक उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून आम्ही तिन्ही अध्यक्ष या ठिकाणी अहमदपूर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीचं काम करून दाखवू एवढीच आनंद व्य व्यक्त करतो धन्यवाद